नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आलेलो आहेत साईखिंडी येथील प्रगतशील शेतकरी जालिंदर भाऊ आहेत. मित्रांनो, त्यांचा हा कांद्याचा प्लॉट आहे. त्यांचं साधारणतः 5 एकर कांदा आहे मित्रांनो पूर्ण. त्यांनी स्टार्टिंगपासून आपला सल्ला ऐकलेला आहे मित्रांनो. त्यांना कशा पद्धतीनं त्यांची कांद्याची साईज असेल, त्यांची मान असेल, कांद्याची पातींची संख्या असेल, कशा पद्धतीनं रिझल्ट आलेले आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. जालिंदर भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं
माझं नाव जालिंदर गांडोळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. सरांनी मला, राठोड सरांनी मला हे पहिल्यापासून मार्गदर्शन केलेलं आहे. लागवडीपासून त्यांचं तंत्रज्ञान आहे. आणि कांदे आज 60 दिवसाचा झालेला आहे. कांद्याची साईज एकसारखी आहे, त्याचा मांड एकसारखा आहे आणि पंजा एकदम बेस्ट आहे. कांद्याचा प्लॉट 60 दिवसाचा आहे तर तो कमीत कमी 100, 150, 200 ग्रॅमपर्यंत गेलेला आहे. त्याचे डोस पूर्ण झालेले आणि माझी सर्व कांदा 4.5-5 एकर कांदा आहे. त्याच्यातली आता ह्यो कांदा 15 दिवसाचा आधी आहे, तर समान कांदा आहे, सगळा सारखा कांदा आहे. 60 गुंठ्याचा प्लॉट एकसारखा आहे. पहिलं मी कांदा पण करीत होतो तर माझी लेवल कधी सारखी नव्हती, पण राठोड सरांनी मार्गदर्शन केल्याच्या नंतर मी त्यांच्या सल्ल्याने पूर्ण सगळं ते सांगतील तसं औषधं फवारणी सगळे खतं वगैरे त्यांच्या सल्ल्याने घेतले, तर कांद्याचा प्लॉट एकसारखा आहे. माझं ॲव्हरेज मला गेल्या 2 वर्षाच्या मागीलपेक्षा माझं ॲव्हरेज यंदा नक्कीच 101% वाढून जाईल, हे मला एक खात्री आहे.
बर, तुम्ही 100% समाधानी आहेत का म्हणजे?
हो, 100% मी समाधानी आहे. माझं म्हणजे मला जे पाहिजे ते पूर्णपणे भेटणार आहे.
बरं, साधारणतः किती फवारण्या झाल्या जालिंदर भाऊ?
माझ्या या प्लॉटला 4 फवारण्या झालेल्या आहेत.
बर, हे बघा, पाहू शकता मित्रांनो तुम्ही, कांदा त्यांचा कशा पद्धतीने, जवळ आणा थोडा व्हिडिओ साहेब. या कांद्यांच्या पाती वगैरे बघा किती एकदम नंबर एक झालेल्या आहेत मित्रांनो. कांद्याला 60 दिवस पूर्ण झालेले आहेत, 4 फवारण्या परिपूर्ण झालेल्या आहेत याला मित्रांनो. एवढं धुक्याचं वातावरण होतं, थंडी होती, त्यामध्ये आम्ही ह्या कांद्याला जपलेलं आहे. कांद्याला ड्रीपमधून एकरी कृषीवर्धक किट म्हणून एक मित्रांनो, कृषीवर्धक ऑलराऊंडर किट, ती एक किट दिलेली आहे आपण.
हो.
ड्रीपमधून एकरी एक किट दिली होती. त्याचबरोबर कांद्याला थोडक्यात सांगतो, पहिली फवारणी साप पावडर हमला व त्याच्यामध्ये ॲक्वाप्युरेक्स घेतलं होतं. दुसरी फवारणी मित्रांनो रोको ॲमिनोबेस एक मायक्रोन्युट्रिएंट इंडोफिल कंपनीचं जेम कीटकनाशक. त्याचबरोबर तिसरी फवारणी मित्रांनो कस्टोडियाचा ग्रुप घेतला होता आपण व त्याच्यामध्ये इमिडा व फेप्रोनिल युक्त दोन्ही कंटेन असणारं कीटकनाशक घेतलेलं होतं व त्यामध्ये मित्रांनो आपण सिलिकॉन चांगल्या कंपनीचं घेतलं होतं. व मित्रांनो आता चौथी फवारणी लेटेस्ट झालेली आहे नेटिओ आणि सोलोमन. कांद्यांच्या पातींची संख्या बघू शकता मित्रांनो तुम्ही, पंजा पोगर एकदम चांगला आहे. या पातीमध्ये रस, हे बघा रस एक नंबर आहे मित्रांनो पातीमध्ये.
व त्याचबरोबर आता 2 महिने पूर्ण झालेले कांद्याला आम्ही आता लेटेस्ट आज व उद्यामध्ये ह्या 2 दिवसामध्ये एक डोस करणार आहे. 05234 एकरी 5 किलो व 5 स्ट्रोक 2 लिटर आम्ही देणार आहे कांद्याला. कांद्याची 100% साईज होणंही होणं आहे. ते ती तो डोस झाल्यानंतर मित्रांनो एक 15 दिवसांनी एक सुपर साईज दिसेल. त्यानंतर एक व्हिडिओ काढला जाईल. व कांद्याला 2 डोस पूर्ण झालेले आहेत, कमीत कमी 45 व जास्तीत जास्त 60 दिवस. मित्रांनो, तुम्हाला कांदा सक्सेस आणायचा आहे, तुमच्या कांद्याला वेळेवरच फवारण्या झाल्या पाहिजे. कांद्याला धुक्यामुळं वगैरे पात रिवर्स येऊन एकदा रोग आल्यानंतर नंतर उपाय नाही मित्रांनो, यायच्या अगोदरच तुम्ही जे काय आहे ते करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुमचं नंबर 1 तुमचं पीक येणार आहे. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी मित्रांनो आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
आणि सरांनी सांगितले त्या हिशोबाने माझ्या कांद्याचा जो मांड आहे हा मांड लय वाढलेला नाही. त्याची साईज जाड झाल्यामुळं लय त्याची लांबी वाढल्यामुळं त्याचा खाली कांद्याचा फाटायचा पण विषय होणार नाही, एकसारखी साईज होऊन जाईल.
व मित्रांनो, कांद्यामध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे ना मित्रांनो, हा जो मान आहे ना, हा मान वाढला नाही पाहिजे. कांद्याला पातींची संख्या पोगर जाड झाला पाहिजे, जागेवर पंजा बनला पाहिजे. पंजा बनला तर तुमचा कांदा बनणार आहे, नाहीतर तुमची कांद्याची ही पेर वाढून गेली तर काही उपयोग नाही. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा, हे कांद्याचे माना वगैरे बघा कशा पद्धतीने, हे बघा पंजा वगैरे एक नंबर आहे, पूर्ण एक समान कांदा आहे मित्रांनो. असे व्हिडिओ पूर्ण फिरवा. ठीक आहे, ओके.
तर
बरोबर.
हां करा, ते आलंय ना.